गुजरातच्या राजकोट शहरामध्ये गेमिंग झोनमध्ये घडलेल्या दुर्घटनेनं काही लोकांना आयुष्यभरासाठी कधीही न भरणाऱ्या जखमा दिल्या. लोक इथं आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी आले होते, पण त्यांच्या पदरी दुःख पडलं. टीआरपी गेमिंग झोनमध्ये झालेल्या अग्नितांडवामध्ये बत्तीस जणांचा होरपळून मृत्यू झाला. यामध्येच एका नवविवाहित जोडप्याचाही समावेश आहे. अक्षय ढोलरिया आणि ख्याती असं मृत पावलेल्या नवविवाहित दाम्पत्याचं नाव आहे. अक्षय आणि ख्याती यांचं लग्न अवघ्या आठवड्याभरापूर्वीच झालं होतं. चोवीस वर्षीय अक्षय कॅनडामध्ये आपल्या आई वडिलांसह राहत होता. काही दिवसांपूर्वीच वीस वर्षीय ख्यातीसह लग्नगाठ बांधण्यासाठी तो राजकोटमध्ये आला होता. मागील आठवड्यातील शनिवारी दोघांनीही कोर्ट मॅरेज केलं. वर्षाच्या अखेरीस त्यांच्या लग्नाच्या रिसेप्शनचीही तयारी होती, पण या दोघांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. दुर्घटना इतकी भीषण होती की त्यांची ओळख पटवणंही शक्य नव्हतं. अक्षयच्या मृतदेहाची ओळख एका अंगठीच्या मदतीनं करण्यात आली, तर ख्याती आणि तिची बहीण हिरिताचा मृतदेह डीएनए टेस्टसाठी पाठवण्यात आलाय.